नमस्कार, आज आपण बनवतोय गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी गोडाचा दुसरा पदार्थ बिस्किट केशर ड्रायफ्रूट मोदक. त्यासाठीचं साहित्य आहे 15 ते 20 मारी बिस्किटं, dry fruit, condense milk, desiccated coconut, थोडंसं केशर मिल्क आणि तूप. सगळ्यात आधी बिस्किटं आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्याची पावडर करून घ्यायची आहे. एक वाटी बिस्किटांची पावडर असेल तर त्याच्यासाठी आपल्याला एक वाटी डेसिकेटेड कोकोनट हे त्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जो आपला दुधाचा मसाला असतो तो मी दुधामध्ये मिक्स करून ठेवला होता आणि ते इथे फ्लेवरसाठी वापरलेलं आहे. रंगासाठी केशराचं दूध वापरलेलं आहे आणि गोडासाठी 2 चमचे इतकं कंडेन्स मिल्क मी इथे वापरलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ते करू शकता. आणि हे सगळं मिक्स करून एक थोड्या वेळासाठी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत ड्रायफ्रूट्स थोड्या तुपावर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यावर त्याच्यावर थोडीशी पिठी साखर आपल्याला भुरभुरून घ्यायची आहे. चला तर मग आता मोदक बनवायला सुरुवात करूया. साच्याला थोडंसं तूप लावून आपला जो गोळा तयार झालेला आहे तो मोदकाच्या साच्यामध्ये घालून त्यामध्ये ड्रायफ्रूट्स भरून मोदक आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपले मोदक तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. मी सगळे मोदक बनवून घेतेय. पटकन होतात, छान पटकन होणारी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.